शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता एका केळीच्या बागेमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये थांबलेलो आहे. तुम्ही सगळा बाग जर बघाल तर बाग हा पूर्णपणे थांबला आहे आणि करप्याने ग्रस्त झालेला आहे. ज्या ठिकाणी जी जुनी पानं असतात ह्या जुन्या पानांपेक्षा, आता उदाहरणार्थ हे जुनं पान आहे, याच्यापेक्षा नवीन पानाचा जर शेंडा हा खाली असेल तर याचा अर्थ बाग पूर्णपणे थबकलेला आहे. अशी बरीच झाडं आपल्याला या ठिकाणी बघता येतील. हे जुनं पान आहे, याच्यानंतर आलेलं हे तीन पान आहेत, पण हे जुन्या पानापेक्षा खाली आहेत. म्हणजे या ठिकाणी ब्लॉक पूर्णपणे चोक हा प्लॉट झालेला आहे. करप्याचा अटॅक दिसतोय, सिगाटोकाचा अटॅक दिसतोय, फेरस डिफिशियन्सी दिसते, झिंक डिफिशियन्सी दिसते. पूर्ण प्लॉट हा जैसे थे झालेला आहे. याला कारण तापमान, अन्नद्रव्यांचं उचल करण्यासाठी मिळणारा वेळ हा अतिशय कमी असणे, रात्रीचं टेम्परेचर दिवसाच्या टेम्परेचरमध्ये वीस ते बावीस डिग्रीचा मिनिमम डिफरन्स असणे आणि अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन आहे हे व्यवस्थित नसणे. या ठिकाणी काय करायला पाहिजे मित्रांनो, मी दोन तीन सजेशन तुम्हाला या ठिकाणी असं देईल. सगळ्यात आधी जमिनीतनं आपल्याला नायट्रोजन या ठिकाणी पुरेसं मिळायला पाहिजे. याच्यासाठी शक्यतोवर अमोनियम सल्फेट एकरी किंवा हजारी पंधरा किलो, यासोबत जिब्रॅलिक ॲसिड किंवा तुम्ही सुपरजिप नावाचं जर औषध मिळालं तर दहा मिलीची एक बॉटल येते, फक्त शंभर लिटर पाण्यासाठी एक बॉटल, आणि ह्युमॉल गोल्ड एक किलो हे ड्रिपने सोडा, जेणेकरून जमिनीमध्ये मुळांची कार्यक्षमता वाढेल आणि नायट्रोजन फास्ट त्या ठिकाणी मिळेल. चुनखडीयुक्त जमीन असेल तर शक्यतो अमोनियम सल्फेटच घ्या. दुसरं काम, आपल्याला करपा नियंत्रित करायचा आहे आणि झाडामधला हा जो पिवळेपणा आहे हा दूर करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही एक चांगलं बुरशीनाशक या ठिकाणी वापर करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपण कुप्रोफिक्स घेऊ शकतो किंवा सुमिटोमोचं कुफ्लो घेऊ शकतो, कॉपरयुक्त औषध किंवा कॉपर हायड्रॉक्साईड घेतलं तरीसुद्धा चालेल. साधारणतः पंधरा लिटर पाण्याला चाळीस ते पन्नास ग्राम कॉपरयुक्त कुठलंही औषध घ्या. त्यासोबत मायक्रोडिल गोल्ड किंवा E D T A chelated mix micronutrient साधारणतः चाळीस ग्राम यासोबत घ्या आणि स्टिकर. रस शोषणाऱ्या किडीसाठी एखादं कीटकनाशक टाकलं, साधारणतः सुपर कॉन्फिडर टाकलं आठ ते दहा मिली तर योग्य राहील. तिसरं काम, ह्या बागेमध्ये किंवा अशा बागांमध्ये आपल्याला अन्नद्रव्याची उचल वाढण्यासाठी बॅक्टेरियाचा वापर करणं फार गरजेचं आहे. तुम्ही पहिली आळवणी अमोनियम सल्फेट, सुपरजीप आणि ह्युमॉल गोल्डची ज्या दिवशी कराल त्याच दिवशी एका एकरसाठी एक लिटर एन पी के कॉन्सो, दोनशे ग्राम व्हॅमिझोन, दोन किलो गूळ, गोमूत्र जर असेल देशी गाईचं पाच ते दहा लिटर हे भिजत ठेवा आणि साधारणतः एक तीन ते चार दिवसानंतर ते द्रावण पूर्णपणे फर्मेंट झालं, त्याला फेस आला की वस्त्रगाळ करून ते ड्रिपने सोडा. पण त्याच्या आधी म्हणजे अमोनियम सल्फेट आणि हे सोडून साधारण एक पाच सहा दिवसाचा गॅप आपल्याला मिळायला पाहिजे. आणि ह्या दोघी तिघी उपाययोजना जर आपण केल्या तर नक्कीच हा प्लॉट परत जोमाने सुरू होऊ शकतो. याचा पोघा जो आहे तो चांगला येऊ शकतो, पानाची रुंदी वाढू शकते, पानाची काळोखी वाढू शकते. आणि साधारणतः साठ दिवस झाला प्लॉट, साधारण कमरेपर्यंत हा प्लॉट आला की मग याची बनाना पंडितच्या साहाय्याने जर आपण पोगा भरणी केली तर हा प्लॉट पूर्णपणे जागेवर येऊ शकतो. तुमच्याकडे केळीची जर ही परिस्थिती असेल तर मी सांगितलेल्या उपाययोजनांचा नक्की वापर करा, शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये आउटपुट मिळेल. अशा परिस्थितीमध्ये बागेमध्ये लवकर सी एम व्ही या ठिकाणी अटॅक करू शकतो. त्यामुळे ह्या बागेला, अशा स्वरूपाच्या बागांना आपण लवकर संरक्षणात्मक बचावात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खाली स्क्रीनवर एक नंबर दिसतोय, तुमच्याकडे केळी बाग असेल त्याच्यावर जर काही अडचण असेल तर त्या नंबरला तुमच्या बागेचे फोटो व्हॉट्सअप करून मला पाठवा. धन्यवाद.